राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून सांगतो की जो गोरगरिबांवर अन्याय होतो त्यांच्या केस दाखल होत नाही आहे. काही गुंडगिरी करतात. आता राहत्यामध्ये मी बघत असतो, माझ्या डोळ्यासमोर भरपूर असे काही किस्से घडलेले आहेत की दारू पिऊन लोकांना त्रास देणे, हे करणे, क तक्रार नोंदवल्या जात नाही आहे, त्यांची टाळाटाळ होते, त्यांना न्याय मिळत नाही आहे. असे म भरपूर नागरिक आहेत. तर शासनाने याच्याकडे लक्ष देऊन त्यां त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे आणि आमचाही गोरगरिबांना पाठिंबा राहील व शासनाने पण त्यांना साथ दिली पाहिजे, त्यांची दखल घेतली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. हे दोन नंबर धंदे, वीरभद्र मंदिर परिसर आहे, राहत्याचे ग्रामदैवत वीरभद्र मंदिर शेजारील महिला वगैरे येता जातात, तिथं दारू पिऊन दारू पिणारे लोक फिरत असतात, छेडछाड करतात महिलांचे, अशा भरपूर तक्रारी आहेत. तिथले जे दारूचे धंदे आहेत हे सर्व बंद करण्यात यावे. दारू पिणारे पासून त्यांना त्रास होतो, महिलांना त्रास होतो, असे बरं त्यांच्यावर कायदेशीर का कारवाई करण्यात यावी व कठोर कारवाई करून अवैध धंदे बंद करण्यात यावे राहत्यामधील, अशी माझी अपेक्षा आहे आणि विनंती करतो.